आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्यांची 60वी सर्वसाधारण सभा उत्साहामध्ये संपन्न. श्रीगोंदा कारखाना सभासदांची दिवाळी गोड करणार, चेअरमन राजेंद्र नागवडे यांचं आश्वासन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्वसाधारण सभेस प्रारंभ करण्यात आला. पावसामुळे सभासदांची संख्या घटलेली लक्षात आली. कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभेस प्रारंभ करण्यात आला. आजच्या सर्वसाधारण सभेस घनश्याम शेलार यांची अनुपस्थिती जाणवली. सभासद बोलताना भरकटतात, मुद्द्यावर बोलण्याची मागणी यावेळेस उपस्थित सभासदांनी केली. महिला सभासदांची सुद्धा यावेळेस अनुपस्थिती जाणवली. महिला संचालक सुद्धा यावेळेस अनुपस्थित होत्या. मंडपावर असणारे कापडा साप समजून सभासद घाबरले. टनावर विचार करून साखर वाटप करावी असे श्रीपाद खिस्ती यांनी आपल्या बोलण्यात सांगितलं. सर्वसाधारण सभेच्या अहवालावर माजी मंत्री बबनराव पाचपुते यांचा फोटो हवा होता असं बोलताना ॲडव्होकेट बाळासाहेब काकडे हे म्हणाले. पिंपळगाव पिसा येथील जमीन विक्रीचा विषय हा ऐरणीवर आला. 50 रुपये दर उसास वाढवून दिले तर मी निवडणूक लढणार नाही असं केशवभाऊ मगर यांनी घोषित केलं. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये चेअरमन राजेंद्र नागवडे म्हणाले, अनेक वेळा ऊसाच्या भावाची कोंडी श्रीगोंदा कारखान्याने फोडली. मला गाळप द्या, मी सोमेश्वर व इतर कारखान्यांपेक्षा जास्त दर देईल. सभासदांसाठी ओपन खिडकी ठेवली आहे, त्यामुळे सर्वजण या कारखान्यात सभासद होऊ शकतात असे बोलताना नागवडे म्हणाले. आमचं नाणं हे खणखणीत आहे, यामुळं घाबरण्याचं कारण नाही. कामगारांची संख्या कमी झालेली नसून वाढलेली आहे असंही बोलताना चेअरमन नागवडे म्हणाले. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये श्रीगोंदा कारखान्याचा तिसरा ते चौथा नंबर लागतो. दिवाळीपूर्वी 250 रुपये पेमेंट खात्यावर सभासदांच्या जमा होईल असंही आश्वासन यावेळेस राजेंद्रदादा नागवडे यांनी व्यक्त केलं. याचबरोबर चांगल्या प्रतीची साखर देऊन सभासदांची दिवाळी गोड होईल असाही आशावाद नागवडे यांनी व्यक्त केला. Daksh Times 24 बोलताना चेअरमन राजेंद्र नागवडे म्हणाले,
नागवडे सहकारी साखर कारखान्याची 60वी वार्षिक सर्वसाधारण सभा अतिशय खेळीमेळीच्या आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी पार पडलेली आहे. सभासदांनी जवळजवळ 30 सभासदांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित करण्याचं काम केलं.
तर सर्व प्रश्नांना संचालक मंडळाच्या वतीनं या ठिकाणी योग्य प्रकारचं त्यांचं समाधान करण्याची उत्तरं देण्याचं कामसुद्धा या ठिकाणी संचालक मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. आज जिल्ह्यामध्ये नागवडे सहकारी साखर कारखान्याचा कारभार हा निश्चित चांगला आहे. सभासदांना वेळच्या वेळी ऊसाचे पैसे वर्ग केले जातात, कामगारांचे पगार वेळेवर दिले जातात, बँकेचे हप्ते वेळेवर दिले त्या ठिकाणी दिले जातात. अलीकडच्या काळामध्ये परिसरामध्ये खाजगीकरणाचे कारखाने वाढल्यामुळे आणि नागवडे कारखान्याला या ठिकाणी ऊसाचं गाळप थोडंसं कमी होत असल्यामुळे आमच्या थोड्याशा अडचणी या ठिकाणी वाढत चाललेल्या आहेत आणि म्हणून या निमित्तानं सभासदांना विनंती केलेली आहे. येणारा गळीत हंगामसुद्धा अतिशय कमी आहे. सभासदांनी जास्तीत जास्त ऊस हा आपल्या कारखान्याला दिला पाहिजे. आपल्याला कुठंतरी कांद्याचं किंवा इतर पीक घ्यायचं म्हणून आपण घाई करतो आणि त्याच्यामुळे निश्चित आपल्याला या ठिकाणी अडचणी निर्माण होतात आणि म्हणून जास्तीत जास्त गाळप होणं हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे. त्या पद्धतीनं हा कारखाना आपला आहे, सभासदांचा आहे आणि सहकार टिकला तरच उद्याच्या काळामध्ये आपल्याला या ठिकाणी सगळ्यांना मदत होणार आहे. अशा प्रकारची भावना ठेवून संचालक मंडळाने यावर्षी काही महत्त्वाचे निर्णयसुद्धा ऊस तोडणीच्या बाबतीमध्ये, वाहतुकीच्या बाबतीमध्ये, इतर बाबतीमध्ये सुद्धा घेतलेले आहेत. आणि म्हणून चालू गळीत हंगामामध्ये ऊस जरी कमी असला तरी शेतकऱ्यांनी थोडंसं थांबून नागवडे सहकारी साखर कारखान्याला या ठिकाणी ऊस देऊन सहकार्य करावं, अशा प्रकारचं आव्हान या सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं आम्ही सभासदांना केलेलं आहे. आणि यावर्षी जो आम्ही 3050 भाव जाहीर केला, दिवाळीपूर्वी सभासदांच्या खात्यावरती ते आमचे राहिलेले 250 रुपये त्या ठिकाणी आम्ही वर्ग करण्याचं काम करणार आहोत. आणि सगळ्याच सभासदांचं आज नवीन जवळजवळ 7-8 हजार सभासद वाढलेत, अशा 30,000 सभासदांना चांगल्या प्रतीची साखरसुद्धा वाटप आम्ही या निमित्तानं करणार आहोत. आज ज्या पद्धतीनं आमच्या सर्व संचालक मंडळाने या ठिकाणी सभासदांना उत्तरं दिली, त्यांना सगळ्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम केलं आणि सभासदांनीसुद्धा आम्हाला या ठिकाणी सन्मान करून आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारचा दर दिल्याबद्दल अभिनंदन केलं, त्याबद्दल सभासदांचीसुद्धा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत. हा कारभार चांगला कसा आणखी करता येईल अशा प्रकारचे प्रयत्न आमचे सर्वांचे त्या ठिकाणी राहतील. आणि म्हणून आपण सर्व सहकारी मित्र, पत्रकार यांनीसुद्धा वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. अशा प्रकारचं सहकार्य सभासदांचं, सर्व पत्रकारांचं, सर्व कामगारांचं असावं अशा अपेक्षा व्यक्त करतो. साखळी योजनेसाठी त्या भागातील सर्व लोकांची मागणी ही विसापूरमधून आम्हाला साकळाई योजना व्हावी अशा प्रकारची अपेक्षा होती आणि त्या पद्धतीनं विसापूर आणि चिखली अंतर फार कमी आहे, परंतु त्यांनी हा जो घाट घातलेला आहे घोडवरून त्यांना पाणी द्यायचं आणि ते पाणीसुद्धा ज्या वेळेस पाऊस झाल्यानंतर जे अतिरिक्त पाणी येणार आहे ते द्यायचं आहे. अशा प्रकारचा जो काही निर्णय झाला आहे त्याच्यामुळे भविष्यामध्ये घोडमध्ये जर पाणी कमी राहिलं या भागातला शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. मूळ आंदोलनकर्त्याची मागणी विसापूर असल्यामुळं आमचं म्हणणं आहे की तुम्ही ते विसापूरहूनच केलं पाहिजे. या भागातून करत असताना आमच्या भागातील सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी मोठा विरोध आहे. त्याच्यावरती सुद्धा शासनाला योग्य प्रकारे आम्ही चर्चा घडवून आणण्याचं काम करणार आहोत. लोकप्रतिनिधीसुद्धा त्या ठिकाणी लक्ष घालण्याची गरज आहे, अन्यथा लोकांचा रोष त्या ठिकाणी त्यांना भोगावा लागेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. आज सभासदांच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा आम्हाला लक्ष घालण्याची वेळ आलेली आहे आणि आम्ही त्याच्यात लक्ष घालणार आहोत.
श्रीगोंदा कारखान्यात चांगले गाळप दिल्यास चांगला दर नक्कीच देता येईल. सहकार टिकवायचा असेल तर श्रीगोंदा कारखाना टिकला पाहिजे, असेही मत अनेकांनी बोलताना व्यक्त केलं. या सर्वसाधारण सभेमध्ये धर्मनाथ काकडे, महेश तावरे, राजेंद्र भोस, रुपेश इथापे, नितीन फलके, बाळासाहेब पाचपुते, ॲडव्होकेट बाळासाहेब काकडे, संदीप नागवडे, हरी पाचपुते, सुनील जाधव, श्रीपाद खिसकी, शरद दळवी, अनिल खरात, रामभाऊ रायकर, केशवभाऊ मगर, माजी मंत्री बबनराव पाचपुते आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्वसाधारण सभेच्या दरम्यान कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता, परंतु सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सभेचे सूत्रसंचालन सुभाष काका शिंदे यांनी केले, तर आभार भाऊसाहेब नेटके यांनी मानले. महिला संचालक वगळता सर्व संचालक मंडळ व सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सभेची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.